महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या छत्रपती संभाजीनगरचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार आणि सामाजिक न्याय विभागाचे मंत्री संजय शिरसाट हे गेल्या काही दिवसांपासून चांगलेच चर्चेत आले आहेत. मागच्या काही काळात अनेक व्यवहारात त्यांनी भ्रष्टाचार केला असल्याचे आरोप त्यांच्यावर लागत होते आणि हे सगळे आरोप संभाजीनगरचे माजी खासदार इम्तियाज जलील यांच्याकडून लावले जात होते. ते सातत्याने शिरसाटांना टार्गेट करत होते. पण आता राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे आमदार रोहित पवारांनीही आज सकाळी शिरसाटांवर तोफ डागली आणि त्यांनी एका सहीवर 5000 कोटींचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप केलाय. खरं तर आरोप म्हणण्यापेक्षा हा 5000 कोटींचा घोटाळाच त्यांनी उघड केलाय असं म्हणता येऊ शकतं, कारण त्यांनी या घोटाळ्यासंबंधित अनेक पुरावे देखील दिले आहेत. पण नेमकं हे प्रकरण आहे तरी काय? पवारांनी कोणते कोणते पुरावे समोर आणलेत? शिरसाटांचा या घोटाळ्यात कशा प्रकारे हस्तक्षेप आहे? पाहुयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. Rohit Pawar यांनी काल संध्याकाळीच एक घोषणा केली होती आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 18 ऑगस्टला आम्ही महायुतीत भूकंप घडवून आणणार असल्याचं सांगितलं होतं. त्यामुळे अनेकांच्या नजरा या रोहित पवार काय सांगणार याकडे लागल्या होत्या. त्यानुसार आज सकाळी त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली. त्यामध्ये त्यांनी महायुतीच्या काळात आमदार संजय शिरसाटांनी केलेल्या 5000 कोटींच्या जमीन घोटाळ्याचा पर्दाफाश केला. 2024 मध्ये ते जेव्हा सिडको या स्वायत्त संस्थेचे अध्यक्ष होते तेव्हा त्यांनी शासनाची 150 एकर जमीन मुंबईतील बिवलकर कुटुंबाच्या नावावर करून दिली होती. हे तेच कुटुंब आहे ज्यांनी 1817 मध्ये थर्ड अँग्लो वॉरमध्ये मराठ्यांचं साम्राज्य चिरडून टाकण्यासाठी जुलमी ब्रिटिशांना मदत केली होती, ज्यांच्या बदल्यात ब्रिटिशांनी महाराष्ट्रातील 4078 एकर जमीन इनाम म्हणून त्यांना दिली होती. भारतात ब्रिटिश येईपर्यंत जमिनी संबंधित कोणताही कायदा अस्तित्वात नव्हता, त्यामुळे जमिनीला फारसं महत्त्व नव्हतं किंवा ती कोणत्याही व्यक्तीच्या नावावर करण्याची पद्धत नव्हती. ब्रिटिशांनी पहिल्यांदा 1793 ला भारतात जमीन कायदा आणला आणि देशातील जमिनीला महत्त्व आलं. त्यामुळे देशात अनेक घराणे जमीनदार झालेत आणि श्रीमंत गरीब ही दरी वाढत गेली. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मात्र देशातील राज्यकर्त्यांनी ही दरी कमी करण्यासाठी अनेक जमीन सुधारणा कायदा आणलेत, ज्यामध्ये पहिली अट ही मर्यादित जमीन ठेवणे होती. या कायद्यामुळे अनेक जमीनदारांच्या जमिनी सरकारनं काढून घेतल्या. बिवलकर कुटुंबाकडे असलेल्या 4078 एकर जमिनीवरही सरकार ऍक्शन घेणार होतं. मात्र बिवलकरांनी शक्कल लढवत कायद्यातून पळवाट काढण्याचा प्रयत्न केला. 1952 ला जेव्हा पहिल्यांदा बॉम्बे सरकारनं बॉम्बे सरंजाम, जहागीर आणि अन्य इनामे पुनर्प्राप्ती नियम आणला तेव्हा या नियमांच्या अंतर्गत येणाऱ्या सगळ्या जमिनी सरकारनं स्वतःकडे घेण्यास सुरुवात केली होती.
बिवलकर कुटुंबाकडे असलेली जमीन देखील या नियमात येत होती, पण सरकार ही जमीन हस्तांतरित करेल या आधीच त्यांनी जमिनीचा फेर करून ती वैयक्तिक इनामात रूपांतरित करून घेतली, म्हणजे स्वतःच्या मालकीची करून घेतली. त्यामुळे सरकारला ती जमीन घेता आली नाही आणि बिवलकरांची जमीन साबूत राहिली. पुढे 1960ला महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आणि अवघ्या 2 वर्षातच राज्य सरकारनं महाराष्ट्र शेत जमीन सुधारणा कायदा लागू केला. या कायद्यानुसार कोणत्याही शेतकऱ्याला फक्त 54 एकर जमीन स्वतःकडे ठेवण्याची अट घालून देण्यात आली होती. पण हा कायदा लागू होण्याच्या आधीच बिवलकर कुटुंबानं त्यांच्याकडील जमीन ही 1959लाच वन विभागाकडे व्यवस्थापनासाठी देऊन टाकली होती. पवारांच्या मते बिवलकर कुटुंबाला आधीच माहीत होतं की सरकार असा काही कायदा आणणार आणि त्यांची जमीन जाणार, म्हणून त्यांनी कायद्यातून पळवाट काढण्यासाठी आधीच त्यांच्याकडील जमीन वन विभागाला देऊन टाकली होती आणि पुढे हळूहळू ती पुन्हा मिळवण्याचाही त्यांनी रणनीती केली. मागील काळात त्यांनी जमीन परत मिळवण्यासाठी अनेक प्रयत्न देखील केले, मात्र न्यायालयाने त्यांच्या सगळ्या मागण्या फेटाळून लावल्यात. महाराष्ट्र शेत जमीन कायद्यापासून वाचण्यासाठी त्यांनी लढवलेली युक्ती त्यांना महागात पडली, कारण पुढे वन विभागाने जमीन परत करण्यास नकार दिला. ती कायद्याच्या कचाट्यात अडकत गेली. पण बिवलकर कुटुंब शांत बसलं नाही. कधी काळी ब्रिटिश सरकारनं दिलेली जमीन पुढे महाराष्ट्र सरकारनं काढून घेतल्यावर ती परत मिळवण्यासाठी त्यांनी शर्थीचे प्रयत्न चालू ठेवले, कारण दिवसेंदिवस जमिनीचे ज्या प्रकारे भाव वाढत गेले तशी जमीन ही मौल्यवान वस्तू होत गेली. त्याचमुळे आज हितभर जमिनीसाठी लोक एकमेकांचा जीव घेण्यासही मागे पुढे पाहत नाहीत आणि बिवलकर कुटुंबाने तर हाताने पायावर धोंडा पाडून घेतला होता. महाराष्ट्र शेत जमीन कायद्यामुळे कमीत कमी 54 एकर जमीन तरी त्यांच्याकडे राहिली असती, मात्र वन विभागाला सगळी जमीन दिल्यानंतर आता त्यांच्याकडे कोणतीच जमीन शिल्लक उरली नाही. म्हणून जेवढी मिळेल तेवढी जमीन काढून घेण्यासाठी त्यांनी शासनातील लोकांना गळ घातला, ज्याचे शिकार हे संजय शिरसाट झाले. 16 सप्टेंबर 2024ला जेव्हा त्यांना सिडकोचे अध्यक्ष केलं गेलं तेव्हा त्यांनी पहिलं काम हे बिवलकरांच्या 150 एकरच्या फाईलचं केलं असल्याचं सांगितलं जात आहे, ज्यासाठी शिरसाटांनी कोट्यवधी रुपये घेतले असल्याचा आरोप rohit pawar यांनी केला. मध्यंतरी त्यांच्या घरातील पैशाने भरलेल्या बॅगचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. कदाचित हे तेच पैसे असावेत असंही पवारांचं म्हणणं आहे. या सगळ्या प्रकारात इंटरेस्टिंग फॅक्ट म्हणजे 1989ला बिवलकरांनी उच्च न्यायालयात एक याचिका दाखल केली होती, ज्यामध्ये 1885च्या जिल्हाधिकाऱ्याने जमीन हस्तांतरित करण्यास नकार दिला होता. तो आदेश बदलण्याची मागणी केली गेली होती, ज्याचा 2014 मध्ये निकाल आला होता आणि या निकालात उच्च न्यायालयाने बिवलकर कुटुंबाने कोणतीही पळवाट काढली नसल्याचं नमूद केलं होतं. पण 2015ला याच निकालाच्या विरोधात राज्य सरकार म्हणजे देवेंद्र फडणवीस सरकार सर्वोच्च न्यायालयात गेलं होतं आणि 2017ला सर्वोच्च न्यायालयाने सरकारच्या बाजूने निकाल देत उच्च न्यायालयाच्या निकालाला स्थगिती दिली होती.
पण पुढे सप्टेंबर 2014 मध्ये पुन्हा या सरकारमधील आमदार संजय शिरसाट यांनी बिवलकरांना ती जमीन देण्याचा निर्णय घेतला आणि तोही सिडकोचे माजी MD Diggikar यांच्या अहवालाला डावलून. खरं तर ही एकट्या शिरसाटांची लबाडी नसून यामध्ये सिडको नगर विकास आणि मंत्रिमंडळातील अनेक अधिकारी देखील सहभागी आहेत. जेव्हा 2023ला सिडकोचे MD डिग्गीकरांकडे बिवलकरांचा अर्ज आला होता तेव्हा त्यांनी तो फेटाळून लावला होता. पुढे त्यांची बदली केली गेली आणि त्यांच्या जागी नवीन MD म्हणून विजय सिंघल यांना नियुक्त करण्यात आलं. त्यांनीही डिग्गीकरांचा आदेश कायम ठेवला आणि जोपर्यंत अध्यक्ष निवडला जात नाही तोपर्यंत जमीन दिली जाऊ शकणार नाही असं कारण दिलं. त्यानंतर लगेच शिरसाटांची अध्यक्ष म्हणून निवड केली गेली. त्यांनी त्यांच्या 20 दिवसाच्या कार्यकाळात 3 बैठका घेतल्या, कारण पुढे राज्यात आचारसंहिता लागली होती. पण या 20 दिवसात त्यांनी बिवलकरांचं प्रकरण निकाली काढत त्यांना राज्याची 5000 कोटींची जमीन देऊन टाकली. आज एकीकडे राज्यातील अनेक लोक सिडकोचं घर मिळण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहेत आणि दुसरीकडे सिडकोतील अधिकारी आणि अध्यक्ष मिळून सरकारच्या जमिनी विकण्याचं काम करत आहेत आणि ही राज्यातील गरीब जनतेची उघड्या डोळ्याने फसवणूक केली जात असल्याची टीका पवारांनी त्यांच्या पत्रकार परिषदेत केली आहे. एवढंच नाही तर त्यांनी फडणवीसांनी उद्याच मंत्री संजय शिरसाट यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी देखील केली आहे. त्यामुळे शिरसाट यावेळी नक्कीच घरी जाणार का असा एक प्रश्न सध्या राजकीय वर्तुळात विचारला जातोय. याला रोहित पवारांची पत्रकार परिषद हे एकच कारण नसून शिंदे आणि फडणवीस यांच्यातील ताणले गेलेले संबंध देखील कारणीभूत ठरल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे पवारांनी ज्या प्रकारे महायुतीत भूकंप आणणार असल्याचं सांगितलं होतं तसा भूकंप येणार की नाही हे त्या 2 दिवसातच कळेल, कारण उद्या मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे आणि पवारांनी उद्या शिरसाटांबद्दल निर्णय घ्यावा अशी मागणी मुख्यमंत्री फडणवीसांकडे केली आहे. त्यामुळे राज्यात जोरदार पाऊस सुरू असतानाही हवा गरम झाली असल्याचं पाहायला मिळत आहे. बाकी तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतंय? फडणवीस शिरसाटांकडून राजीनामा घेतील का की पुन्हा काही पळवाट काढली जाईल हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.